नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजार भाव काय, तर चला बघूया. बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे सव्वीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे पन्नास अकोल्यामध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे चारशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे सहाशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पाच हजार आठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे तेराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर सत्तेचाळीसशे पन्नास अठ्ठेचाळीसशे या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव वाशिममध्ये चालू आहे. आणि बिजवाई सोया सोयाबीन असेल तर एकावन्नशे बावनशे बिजवाई सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.